खंडेराजुरी येथे राजे उमाजी नाईक यांच्या पुण्यतिथीनिमित्त तानाजीराव पाटील उपस्थित. विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करणाऱ्या जयश्रीताई पाटील यांना संधी द्या. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. खंडेराजुरी येथे राजे उमाजी नाईक यांची पुण्यतिथी अत्यंत उत्साहात आणि भावनिक वातावरणात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास परिसरातील ग्रामस्थ, नागरिक व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती. राजे उमाजी नाईक यांच्या कार्याचा आणि त्यांच्या समाजहितासाठीच्या योगदानाचा यावेळी उपस्थित मान्यवरांनी गौरव केला. कार्यक्रमाप्रसंगी बोलताना तानाजीराव पाटील यांनी राजे उमाजी नाईक यांचे कार्य अत्यंत मोठे व प्रेरणादायी असल्याचे सांगितले. काही व्यक्ती केवळ जनतेचे हित डोळ्यासमोर ठेवून काम करतात आणि राजे उमाजी नाईक हे त्यांचे उत्तम उदाहरण असल्याचे त्यांनी नमूद केले. त्यांच्या आचरणातून आणि विचारांतून आपण सर्वांनी प्रेरणा घेत समाजासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची गरज असल्याचेही त्यांनी सांगितले. याचवेळी एरंडोली जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवत असलेल्या जयश्रीताई तानाजीराव पाटील यांनी उपस्थितांना संबोधित केले. त्यांनी सांगितले की सर्वांनी ठाम भूमिका घेत विकासाच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. विकासाच्या मुद्द्यावर सकारात्मक आणि लोकहिताचे राजकारण करणाऱ्यांना जिल्हा परिषदेत संधी देणे गरजेचे असून जनतेने विकासाला प्राधान्य देत योग्य निर्णय घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. तसेच एरंडोली पंचायत समिती गणाचे उमेदवार मनीषा रामगोंडा पाटील या देखील ही निवडणूक लढवत असून विकासाभिमुख विचारधारेतून त्या जनतेसमोर जात असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या कार्यक्रमानंतर खंडेराजुरी गावात विविध ठिकाणी भेटी देत प्रचार करण्यात आला. या प्रचार दौऱ्याला नागरिक व मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी ग्रामस्थांनी उमेदवारांशी संवाद साधत आपली मते व्यक्त केली. एकूणच या पुण्यतिथी कार्यक्रमासह प्रचार दौऱ्यामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.